चंद्रपूरच्या प्राचीन मुरलीधर शिवालय मंदिराजवळ उभारल्या जात असलेल्या अम्मा चौक स्मारकावर भारतीय पुरातत्व विभागाने आक्षेप घेतला आहे. महापालिका आयुक्त विपिन पालिवाल यांना पाठवलेल्या नोटीसमध्ये 7 दिवसांच्या आत बांधकाम व सौंदर्यीकरण हटवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. हे मंदिर संरक्षित स्मारक असल्याने त्याच्या परिसरात कोणतेही नवीन बांधकाम करण्यास कायद्याने बंदी आहे. भाजपा आमदार किशोर जोरगेवार यांच्या स्वर्गवासी आईच्या स्मरणार्थ नेताजी भवनाजवळ हे स्मारक उभारले जात होते. काँग्रेसने या बांधकामास विरोध करत आंदोलन केले होते आणि पुरातत्व विभागाकडे तक्रार दाखल केली होती. या कारवाईनंतर आता महापालिका पुढे कोणती भूमिका घेते याकडे चंद्रपूरकरांचे लक्ष लागले आहे.
मागील 15 दिवसापूर्वी चंद्रपुराच्या ऐतिहासिक गांधी चौकमध्ये च्या 15 मीटरवर एक चौक बनवत होतं. त्याचं आम्ही काही लोकांनी आम्हाला तक्रार केली की इथं अम्माचं चौक बनत आहे. तर आम्ही माननीय आयुक्त महानगरपालिका यांना एक निवेदन दिलं आणि पुरातत्ववाल्यांना एक निवेदन दिलं की हे चंद्रपूरचं ऐतिहासिक चौक आहे, याचा 15 मीटरवर तुम्ही हे चौक बांधत आहे आणि मागे एक मुरली मंदिर आहे, ते पुरातत्वचं मंदिर आहे. आम्ही आयुक्तांना सांगितलं की हे तुम्ही लवकरात लवकर काढा आणि आम्ही त्याची तक्रार आयुक्ताला पण दिली आणि पुरातत्व विभागाला पण दिली. पुरातत्व विभागाने त्याची दखल घेतली चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची तक्रारची आणि त्यांनी आयुक्तांना नोटीस दिली आहे की 7 दिवसात आत तुम्ही ते काढून टाका. हे इथले जे इव्हेंट आमदार आहे त्यांना एक मोठी चपराक आहे, म्हणून आम्ही पुरातत्व विभागाचा आभार मानतो की त्यांनी आमची तक्रारची दखल घेतली आणि नोटीस दिलं आणि आम्ही आयुक्तांना निवेदन देतो की लवकरात लवकर त्यांनी हे चौक काढावे.